आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाण्यात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निवेदन. भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ सटाणा शहरात आज निवेदन देण्यात आले. या निवेदनावर संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च संस्थेच्या प्रमुख पदावर असलेल्या व्यक्तीवर हल्ला होणे ही केवळ व्यक्तीवरील नव्हे, तर देशाच्या न्याय संस्थेवरील थेट आघात असल्याचे मत निवेदनकर्त्यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थितांनी न्याय संस्थेचा अपमान सहन केला जाणार नाही, भूषण गवई यांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला. यानंतर नायब तहसीलदार सचिन मार्के यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात हल्लेखोरांना तात्काळ अटक करून उदाहरणार्थ शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना शहरातील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी सांगितले की न्यायव्यवस्थेचा सन्मान राखणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे समाजात भीतीचे वातावरण निर्माण होते आणि लोकशाही मूल्यांना धक्का बसतो. म्हणूनच शासनाने व न्यायव्यवस्थेने अशा कृत्यांना कठोर शिक्षा देऊन उदाहरण शिक्षा करावी, अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी रिपाईचे जिल्हा सरचिटणीस किशोर सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष बापू खरे, तालुका अध्यक्ष बापू मोरे, कैलास मोरे, संजय बच्छाव, जगदीश मोरे, जगदीश भामरे, निंबाजी अहिरे, हिरामण ढालवाले, दत्तात्रय खरे आदींसह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी आनंद दाणी.